वंदन केलं आणि जो उपदेश केलेला आहे तो व्यासांनी, व्यास महर्षींनी लिहिला. तो जो लिहिला ना त्याला श्रीमद भगवद्गीता असं म्हणतात. म्हणून आपण अगोदर त्यांना वंदन केलेलं आहे. त्या अठरा अध्यायापैकी म्हणजे श्रीमद भगवद्गीतेतील अठरा अध्यायापैकी आपण पंधरावा अध्याय, हा fifteenth chapter, how to read, कसं वाचायचं हे आपण शिकत आहोत. गेल्या तीन सत्रामध्ये किंवा चार सत्रामध्ये आपलं सर्व सर्व श्लोक जे आहेत ते कसे वाचायचे हे झालेले आहे. आता फक्त त्यामध्ये बारकावा जो आहे, सूक्ष्म जे आहे तत्व, ते आपल्याला पाहिजे. म्हणजे आपलं वाचन करताना चुकू नये, बरोबर आहे ना, म्हणून लक्ष द्यायचं. आता लक्षात घ्या, तुम्ही शाळेमध्ये सुद्धा शिक शिक्षक शिकवत असताना त्याकडे लक्ष द्यायचं. तर इंग्लिशमध्ये तुम्हाला म्हणत असतील सर, लिसन केअरफुली. काय म्हणतात? Listen carefully. Carefully हे ऍडव्हर्ब आहे, काळजीपूर्वक ऐका. त्याप्रमाणे आपण इथं पाठामध्ये पाठ म्हणतात, शाळेमध्ये क्लास म्हणतो आपण, आहे का नाही? इथं पाठ म्हणायचा, हा गीतेचा पाठ आहे. त्या वेळेला आपण लक्ष द्यायचं. आता मी ज्या ज्या श्लोकात विसर्ग असेल, दीर्घ उच्चार असेल, स्वर असेल, आपलं चुकू नये पाठांतर करताना किंवा म्हणताना, त्यामुळे तुम्ही लक्ष द्या. आता बघा, ऊर्ध्वमूल मधशाख असं दिलेलं आहे. आता बघा, याच्यात बघायचं श्लोकाकडं, वर पाहायचंच नाही. तिथं ध आहे आणि त्याच्या पुढं दोन टिंब दिलेले, पॉइंट्स दिलेले दिलेले आहेत, त्याला विसर्ग म्हणतात. आणि असा नियम आहे की श, स आणि स हे जर आले तर त्याच्या पुढच्या याचा उच्चार करायचा, म्हणून इथं श सारखा उच्चार करायचा. अश्वत्थम, वर जे धच्या वर टिंब दिलेले आहे त्याला अनुस्वार म्हणतात, त्याचा उच्चार म सारखा करायचा. परत दुसऱ्या ओळीमध्ये यस्तम असं दिलेलं आहे, हा त्या तचा उच्चार म सारखा करायचा. बघा पुढे आता अधश्चोर्ध्वम, ध्व आणि त्याच्यावर र आहे, अर्ध र, त्याचा उच्चार म सारखा करायचा, मच करायचा, सारखा म्हणजे म. पुन्हा खालच्या लाईन मध्ये बघा, विषय प्रवालाहा, तर ल मध्ये आ आहे, त्याच्यामुळे त्याचा उच्चार दीर्घ करायचा. अधश्च मु, म मध्ये उकार आहे, तो दीर्घ उकार आहे, म्हणून त्याचा